आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन नक्की प्रेस करा.
मित्रांनो नमस्कार, स्टडी सर्कल यूट्यूब बुलढाणावर तुमचे सर्वांचं स्वागत.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, study circle buldana या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर लिपिक टंक लेखक मराठी इंग्रजी परीक्षा दोन हजार अठराची दिली असेल तर तुमच्यासाठी खूप एक मोठी GOOD News घेऊन आलेलो आहे. जे की बघा, इथे त्यांनी दिलेले आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने प्रतीक्षा यादीतील शिफारस केलेल्या उमेदवारांचे मंत्रालयीन प्रशासकीय विभाग व बृहन्मुंबई राज्य शासनाच्या विविध कार्यालयातील लिपिक टंकलेखक पदावर नियत वाटपबाबत, जे की महाराष्ट्र शासनाने हा जी आर प्रसिद्ध केलेला आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजीचा हा जी आर आहे. तुम्ही इथे डेटसुद्धा बघू शकता. ज्ञापन त्यांनी इथे दिलेले आहे की लिपिक टंकलेखक या पदावर नियुक्ती करण्यासाठी घेण्यात आलेल्या लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार अठराच्या अंतिम निकालाच्या आधारे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने क्रमांक क्रमांक त्यांनी इथे दिलेला आहे, जो की दिनांक चोवीस जून दोन हजार वीस रोजीच्या पत्रान्वये प्रतीक्षा यादीतील शिफारस केलेल्या व निवड सूचीत समावेश करण्यात आलेल्या उमेदवारांच्या संदर्भिक क्रमांक एक येथील शासन परिपत्रकातील तरतुदीनुसार सोबतच्या विवरणपत्र ब व ई दोन मधील उमेदवारांचे त्यांच्या नावासमोर दर्शविण्या दर्शविलेल्या मंत्रालयीन प्रशासकीय विभाग व किंवा बृहन्मुंबईतील राज्य शासनाच्या विविध कार्यालयात लिपिक टंकलेखक पदावर नियत वाटप करण्याबाबत करण्यात येत आहे, असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. त्यानंतर काही अटी व शर्ती त्यांनी इथे दिलेल्या आहे, जे की उमेदवारांना खूप इम्पॉर्टंट आहेत. बघा, सदर पर विवरणपत्रातील सर्व उमेदवारांनी दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार वीसपर्यंत संबंधित विभाग किंवा कार्यालय व्यक्तीशः उपस्थित राहून अस्थायी नियुक्तीचा स्वीकार करणे इथे आवश्यक आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, सदरहू कालावधीत उमेदवारांनी अस्थायी नियुक्ती स्वीकारली नाही तर त्याचे नाव कोणत्याही पूर्वसूचना न देता या विभाग विभागाच्या किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या निवड सूचीतून कमी करण्यात येईल. तसेच विहित कालावधीत नियुक्ती स्वीकारणाऱ्या उमेदवारांची ज्येष्ठता महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील तरतुदीनुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दिनांक चोवीस जून दोन हजार वीसच्या पत्रान्वये शिफारस केल्यानुसार गुणवत्ता क्रमांकाप्रमाणे राहील, असं सुद्धा इथे त्यांनी ते सांगितलेलं आहे. तसेच त्यांनी इथे एक्स्ट्रा माहितीसुद्धा दिली आहे, जी इम्पॉर्टंट जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ पोस्ट करून वाचू शकता. बघा, वयोमर्यादाविषयी इथे त्यांनी माहिती दिलेली. त्यानंतर बघा, इम्पॉर्टंट माहिती जी की बघा, मागासवर्गीय असल्यास जे प्रमाणपत्राविषयी माहिती दिलेली त्यामध्ये एक मागासवर्गीय असल्यास जाती व जातीबद्दल विहित नमुन्यात आणि विहित अधिकाऱ्याने दिलेले मूळ प्रमाणपत्र तसेच संबंधित विभागीय जाती प्रमाणपत्र पडताळणी समिती यांनी दिलेले जात वैधता प्रमाणपत्र अनुसूचित जाती अनुसूचित जमाती व्यतिरिक्त इतर सर्व मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी उन्नत व प्रगत म्हणजे जे की नॉन क्रिमिलेयर जे की असतं ते मोडत नसल्याचे दिनांक एक चार दोन हजार सोळा ते एकतीस तीन दोन हजार सतरा या वित्तीय वर्षातील किंवा तदनंतरचे प्रमाणपत्र असणे इथे आवश्यक आहे. अशी इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट माहिती तुम्ही इथे व्हिडिओ पोस्ट करून वाचू शकता. त्यानंतर बघा, इथे महिला आरक्षणाविषयी त्यांनी माहिती दिलेली आहे, जे की इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्यानंतर उमेदवारांची नावेसुद्धा त्यांनी इथे दिलेले आहेत. व्हिडिओ पोज करून तुम्ही वाचा, अवश्य वाचा, कारण इम्पॉर्टंट माहिती आहे. बघा, त्यानंतर इथे जो हायलाईट केलेला मुद्दा आहे, प्रस्तुत उमेदवारांची नियुक्ती त्याच्या पूर्वचारित्र्याची पडताळणी करण्यापूर्वी करण्यात येत येणार असल्यामुळे त्यांची नियुक्ती पुढील आदेश होईपर्यंत करण्यात आली आहे व सेवा समाप्तीपूर्व सूचना न देता करण्यात येईल, असं सुद्धा त्यांनी इथे क्लिअर मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला जर हा पी डी एफ जर वाचायचा असेल तर तुम्ही W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन हा पी डी एफ डाउनलोड करू शकता. त्याचा की संकेतांकसुद्धा त्यांनी इथं दिलेला आहे. जर तुम्हाला सर्व या हा पी डी एफ वाचायचा असेल व तुमचे नाव यामध्ये बघायचे असेल तर नावाची यादीसुद्धा याच पी डी एफमध्ये त्यांनी इथे दिलेली आहे, जी की तुम्ही इथे बघू शकता की तुमचं नाव आलेलं आहे किंवा नाही. सर्व जेही उमेदवार त्यासाठी वेटिंग लिस्टमध्ये होते त्या सर्व उमेदवारांची इथे त्यांनी यादी दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करण्यास विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching this.